अंड्याची भाजी बनवते दादा.
फलंदाज आणि दोन धावा मिळतील या चेंडूवर. ओके ओके, कॅमेरामॅनचं वर्क बघा.
माल बड़ी दूर नुनु एगो खंबा तो हमको दिलाना पड़ेगा। नुनु एगो खंबा हमरा तो दिलाना।
तर मित्रांनो, तुम्ही आता बघत असाल की शुभम काय बघतोय. अं, शुभमचा इंस्टाग्राम फीड काय आहे ते तुम्हाला आता समजलं असेल. तर आता आम्ही निघालो मॅचला, कारण आता आपल्या आणि फायनलसाठी आता आम्ही निघालोच आणि झोप आली शुभमला पण आणि मला पण. तरी पण आता तसंच आम्ही चाललोय. तर भेटू ग्राउंडवर आता.
चालणार नाहीये, कारण याच्यानंतर सुपर सिक्सला सर्व सामने चालू होतील.
तर गाईज, आता आम्ही आलेलो आहोत ग्राउंडवर. आता याचे पण आमची मॅच आहे गाईज.
काय गाईज गाईज नुसत्या.
तर आता काय गाईज गाईज काय.
आणि पहिला सामना खरं तर सुपर सिक्स मध्ये आपण पाहू शकाल जयगाव.
अंड्याची भाजी बनवते दादा.
आक्रमक खेळी करावी लागेल, चांगली फलंदाजी साकारावी लागेल, एक चांगली इनिंग त्या ठिकाणी बॅटिंगसाठी खेळावी लागेल. मात्र इथून गोलंदाजानं ज्या पद्धतीनं आज गोलंदाजी केली आहे या मॅच मध्ये, अफलातून स्पेल हाताळत असताना जनार्दन पटेलला पाहिलं, पहिल्या ओव्हरमध्ये धावा खर्च केले त्यांना फक्त दोन.
भूषण दा. ए बच्चा बाय.
अरे शंभर रुपये पडलं, थांब.
त्यानंतर मात्र या
काय जतीनला काय पाहिजे?
गोलंदाजी साकारत असताना आतापर्यंत फेकलेले दोन बॉल ज्याच्यामध्ये दोन धावा आपण पाहतोय.
हेच मावशी वच.
तोच गोलंदाज पुन्हा एकदा लेफ्ट आर्म ओव्हर the विकेटनं सज्ज होतोय जगदाळे.
बघा कसे आहेत वडे.
बघते वडा मागते भजी.
मात्र चढवा बॉल होता, एज घेऊन यष्टीच्या मागे चेंडू त्या ठिकाणी फील्ड केला जाईल. चांगलं क्षेत्ररक्षण झालं, मात्र तत्पूर्वी अवधी मिळाला एका धावेचा. एका धावेनं मात्र
आता लव करा.
इथे मात्र पंचांचा इशारा
टपून बसते बगला तिथे, बगलाने रात्या बसते टपून.
आणि तिसऱ्या षटकामध्ये जिथे धावा खर्च केल्या गोलंदाजानं तीन आणि एकूण धावसंख्येचा विचार केला तर
सूप खेचू कसा सुरकन.
विघ्नेश मॅनेजर.
धावफलकावरती धावा लागल्या फक्त आणि फक्त अकरा.
थांब थांब, ते जमकले दात.
फलंदाजावरती खूप साऱ्या नजरा असतील, खूप साऱ्या अपेक्षा असतील, कारण इथून मात्र या दोन फलंदाजांना जर त्या ठिकाणी चांगली फलंदाजी केली तरच निश्चितपणे या मॅच मध्ये काहीतरी चांगला स्कोर
सीमा पवार नाही. दिसतच नाही तू.
त्याला इज्जत घालवतो.
उभा केला जाऊ शकेल किंवा आपल्या टीम कडनं
काढला तर मग काय करू?
पाहू देता त्यांची.
आपण एक चांगलं टार्गेट सेट करण्याची जबाबदारी फलंदाजावरती आहे.
हे तू नको आगाचा. शी.
तर त्याला रोखण्यासाठी गोलंदाजी ट्रॅकवरती सर्वेश.
मॅच झालाय तर मॅच.
सज्ज होतोय.
हात नाही धुलं.
राईट ओव्हर the wicket पहिला बॉल, पहिलाच बॉल लेट कटचा
मेलास.
माझी त्याच्या
फटका, चेंडू जाईल
हात नाही धुलं.
आणि इथे मात्र कोणी क्षेत्ररक्षक तैनात नसताना पहिल्याच बॉल वरती मिळालेला हा चौकार
कोण कोणी
वेदांनी
वाकडी टीमला त्या
कोण
वेदांनी हात नाही धुलं.
ठिकाणी मिळतोय. या चार धावेच्या मदतीनं संघ पुढे वाढ.
यो
तर चला मॅच सुरू करायची आहे. गोलंदाज आदित्य, पहिलाच बॉल आणि पहिल्या बॉल वरती मिळालेली ब्रेक थ्रू आपण पाहिली आहे आणि इथे मात्र फलंदाजाला परतावं लागेल. जिथे पहिल्या मॅच मध्ये आपण.
तर गाईज, स्वागत आहे आपल्या नवीन एक ब्लॉगमध्ये. आता आम्ही एक पहिला राऊंड जिंकलेलो आहोत आणि स्माईल टोका. रात रात्रीचे वाजलेले आहेत एक वाजून पाच मिनिट झाले आणि बजा रांगोळ्या घालत आहे बघा.
गाईज, एक वाजलाय आणि एक वाजून पाच मिनिट झालेत, पाच आता सहा झाले असतील. आणि आपल्या पोरांना झोप आले म्हणून पोर
आकाश पाटील एपी इंटर एंटरप्राइजेस यांच्या माध्यमातून या स्पर्धेला तब्बल तीन हजार रुपयाचा आर्थिक
जरा झोपा काढतून, कारण आरामाची गरज आहे.
देवा बाय, देवा बाय काहीतरी बोल.
सहाय्य. हा फटका चांगला आहे, पंकजच्या बॅट मधून येतोय. वाईडिश लॉंगॉनला क्षेत्ररक्षक जरूर तैनात आणि मोठ्या फटक्यापासून खरं तर पंकज पाटीलला त्या ठिकाणी पूर्णपणे जखडून ठेवलंय. मोठे फटके त्याला खेळू देत नाही.
तुम्ही बघू शकता आमची पोरा
बेमरसाठी खरं तर पंचांचा रिव्ह्यू आपण पाहतोय.
विघ्नेश डाकी, हर्षद ठाकूर,
विनोद पाटील सर आपण या
देवाबाईचा बघून चेहरा, सगळे पोरींचा जीव झाला यारा. देवाबाई, देवाबाई
दोन धाव मिळतील या चेंडूवर. आता फ्रीचा चेंडू असेल, यज्ञेश पाटील आवड पाहतोय ऑन स्ट्राईक. धावसंख्येवर धावफलक पूर्णपणे थांबलाय.
बस झाला. कसा घे बहिणी घे कडा तुझा बंधू झालाय नवरा, रे बहिणी घे कडा तुझा
जबरदस्त मैदानाच्या आतमध्ये आपण पाहिले खरं तर फिरून गेल्याचा
यो
बंधू
प्रयत्न,
योच सॉन्ग याच्यावर लास्ट पर्यंत राहणार आहे.
झालाय नवरा, बंधू झालाय नवरा तुझा बंधू झालाय नवरा, रे
बॅटच्या पट्ट्यात चेंडू आला नाही आहे. जर कदाचित आला असता तर एखादा चौकार षटकार पाहायला
थांब थांब थांब.
बहिणी घे
मिळाला असता.
यो बंधू ना तू चंदू.
आणि गाजवतोय त्यात चला क्षेत्ररक्षण करणारा संघ आपण जास्त वेळ घेऊ नका.
न तू.
गोलंदाज तयार होईल गोलंदाजीच्या मार्कवर. हो, टॅपिंग क्रिकेट आपण पाहिलं. शॉर्ट थर्ड मॅनला हा चेंडू अडवलाय. दोन टीमला आणि सुपर सिक्स मध्ये दाखल होणारा हा संघ आपण पाहिला. वेल प्लेड.
साहिल काय ब्लॉग करतो? ब्लॉग बनवतो का? अरे आम्हाला पण घे, फेमस होऊ.
तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो टॉप सिक्स मध्ये, कारण आम्ही फायनल मॅच जिंकलो. आता तेवीस काढून होत्या आणि मी आऊट झालो, एकदम बॅड परफॉर्मन्स आहे, पण बाकीचे पोरं सगळी चांगली केली. तर त्यांना त्यांचं मी धन्यवाद मानतो.
आणि खास करून ब- मॅच जिंकली.
आणि आमचा बारावा प्लेअर खास करून हर्षद ठाकूर, ज्याने आम्हाला पाणी आणलं होतं, जादुई पाणी, त्या पाण्यामुळे आम्ही आज जिंकलो.
खास करून बारावा.
त्या पाण्याची पॉवर आज आमच्या पोरांमध्ये आली आणि आम्ही जिंकलो आज आणि आम्ही गेलो टॉप सिक्स मध्ये.
अरे पण त्या सांग, पहिल्यांदा मी मॅच बघायला आलो नाईटची.
आणि हा पहिल्यांदा मॅच बघायला आहे आणि पहिल्यांदाच टॉप सिक्स मध्ये गेलो, म्हणजे नंबर लागू आहे. तर भेटू आता ट्रॉफी घेऊन डायरेक्ट आंबिवली गावात. आंबिवली गावात टॉप सिक्सला गेलो, तर आता Trophy घेऊन भेटू डायरेक्ट आता.
चला, bye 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 bye. चलो.
ठा ठा.